बाहेरच्या मोदकसारखे मोदक दिसत आहेत ना, तर ही मोदक रेसिपी अशी होणार आहे जिथे आपण थोडासाही खवा मावा न वापरता बनवणार आहोत, पण चव तर बाहेरच्या मोदकासारखीच लागणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी दूध टाकलं आहे कढईमध्ये. आता दूध टाकायच्या आधी मी थोडंसं कढईमध्ये पाणी टाकलं होतं. पाणी का टाकायचे तर मग हे दूध ना जळणार नाही म्हणून पाणी टाकायचं आहे. आता एक वाटी दुधामध्ये मी एक चम्मच तूप टाकले आणि याला दोन तीन मिनटं शिजवून थोडंसं आटवायचं आहे. आता एवढ्या मी जेवढं प्रमाण सांगते ना तेवढ्या प्रमाणामध्ये फक्त सहा मोदक बनणार आहेत. तर तुम्हाला जर मोदक जास्त बनवायचे असतील तर तुम्ही ह्याचं प्रमाण वाढवू शकता. आता दोन तीन मिनटानंतर याच्यात मी पाऊण वाटी दूध पावडर टाकून घेतलं आहे आणि दूध पावडर टाकल्यानंतर ह्याला छान मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला जर जास्त मोदक बनवायचे असेल तर तुम्ही तीन वाट्या दूध घेऊ शकता आणि दीड वाटी दूध पावडर घेऊ शकता किंवा दोन वाट्या दूध घेऊ शकता आणि एक वाटी दूध पावडर घेऊ शकता. तर असं तुम्ही घेणार ना प्रमाण तर जास्त मोदक होतील, पण मला इथे सहा मोदक बनवायचे आहेत. एवढं जे जेवढं मी प्रमाण घेतलं आहे ना तेवढ्याच प्रमाणामध्ये मला मोदक बनवायचे आहेत, म्हणून मी इथे एवढंच प्रमाण घेतलं आहे. आता त्या दूध पावडर आणि दूध छान शिजल्यानंतर असं घट्ट झाल्यानंतर याच्यात मी दोन चम्मच पिठी साखर टाकली. आता ही साखर मी घरीच वाटून घेतली आहे. अर्धी वाटी साखर मी मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतली आणि त्यातली मोठे दोन चम्मच मी याच्यात टाकून घेतली आहे. आता हे छान इथे मी गॅस बंद केला आहे. आता इथे छान हे घट्टसर झाल्यानंतर याला तुम्ही हातानेही मळू शकता थोडंसं. आता मी याला मिक्सरच्या भांड्यात थोडंसं फिरून घेणार आहे, म्हणजे हे सर्व एकजीव होणार. तुम्ही याला हाताने पण असं इथे मळू शकता आणि बघू शकता काहीच भांडे न भरता मी एकाच कढईमध्ये सर्व करून घेत आहे. तर जास्त भांड्याचा पसारा न करता ह्या एकाच कढईमध्ये हे मोदक बनणार आहेत, तेही खव्या माव्याच्या चवीचे आणि जसे बाहेर भेटतात ना तसेच मोदक होणार आहेत. आता बघू शकता मी आता मिक्सरचा मिक्सरला फिरून घेतलं आहे. तर आता याला मी कढईत काढून घेत आहे. इथे गॅस बंदच आहे, गॅस चालू नाही आहे. तर गॅ मी सर्व हे काढून घेत आहे कढईमध्ये. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे अर्धी वाटी नारळाचं पावडर. हे मार्केटमध्ये इझिली भेटून जातं, सुक्या नारळाचं पावडर आहे हे. तर हे तुम्ही टाकूही शकता किंवा स्किप पण करू शकता, पण ह्याने टाकल्याने अजून चव खूप छान लागते. तर बघू शकता आता मी याच्यात मिक्स करून घेत आहे हा नारळाचा भुगा, नारळाचं पावडर. बघू शकता छान असे गोळे झालेले आहेत. आता तुम्ही याने हाताने पण मोदक करू शकता, छोटे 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 जर केले तर अजून जास्त होतील, पण मी यात साच्यात बनवणार आहे म्हणून सहाच होणार आहेत.
आता मी हा साचा घेतला आहे आणि याला मी असं थोडंसं तूप लावून घेतलं आहे. तुम्ही तेलही लावू शकता. आता मी इथे थोडेसे बदामाचे काप टाकून घेत आहे. तुम्ही पिस्ताचे काप किंवा केसरही टाकू शकता. आता हे थोडं मिश्रण आपल्याला याच्यात दाबून दाबून भरायचं आहे. खूप छान मोदक लागतात, नक्कीच करून बघा. आणि जास्त भांड्यांचा पण पसारा होत नाही आणि जास्त सामान पण लागत नाही आणि एकदम लवकर होणारे मोदक आहेत. आता छान दाबून घ्यायचं आहे आणि जे जास्त झालं असेल हे सारण तर थोडंसं काढून घ्यायचं आहे. आता मोदक काढायचा आहे आपल्याला या साच्यातून. आता इथे वरी बदामाचा काप वरती गेल्यामुळे, टोकाला गेल्यामुळे इथे काय बराबर मोदक नाही आला आहे. पण आता याच्यात परत आपण सारण भरून याला बराबर करणार आहोत. तर परत थोडंसं सारण टाकायचं आहे, परत साच्याने एकदा दाब द्यायचा आणि जे बाहेर आलेले सारण आहे ते काढून घ्यायचं आहे आणि परत मोदक काढून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान मोदक झालेला आहे, दिसायलाही किती सुंदर दिसत आहे. वाटतं का घरी बनवलं आहे म्हणून, मार्केटसारखाच आहे ना. तर नक्कीच अशा प्रकारे तयार करून बघा, खूप छान होतात. आता दुसरा पण मोदक मी असाच करून घेत आहे. तुम्हाला जर याच्यावर अजून छोटे बनवायचे असतील तर दुसरा साचा भेटतो ना, तो एका साच्यामध्ये पाच सहा मोदक बनतात बघा. तर तो साचाही तुम्ही घेऊ शकता आणि त्यात हे मोदक जास्तही बनवू शकतात. तर हा पण मोदक झालेला आहे, याला पण काढून घेते. असेच मी आता सगळे मोदक करून घेणार आहे. बघू शकता किती छान दिसत आहे आणि चवीलाही तेवढा सुंदर लागत आहे, चविष्ट लागत आहे. आता मी परत बनवून घेते. तर माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता माझे हे मोदक बनवून रेडी झालेले आहेत. बघू शकता सहा मोदक बनलेले आहेत. तुम्हाला जर जास्त बनवायचे असेल तर तुम्ही जास्त प्रमाण घ्या आणि बनवा, खूप छान होतात. तुम्ही याच्यात दूध पावडर, जेवढं दूध घेतलं का तेवढं दूध पावडर पण घेऊ शकता तुम्ही. म्हणजे एक कपला एक कप दुधाला एक कप दूध पावडर असंही प्रमाण घेऊ शकता. साखर मात्र आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे तुम्ही इलायची पावडरही टाकू शकता, पण मी नाही टाकलं आहे, तुम्ही टाकू शकता. तर माझी रेसिपी झालेली आहे. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक.